नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सारिका, Sarika Bhakti Vishwaमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. आपल्या हिंदू धर्मातील सणवार, व्रतवैकल्य यांची माहिती तसेच श्री स्वामी समर्थ सेवा आणि वास्तुविषयी महत्त्वाचे उपाय मी माझ्या चॅनलमधून आपल्याला सांगत असते. तर Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. अनेक व्रतामध्ये हरतालिका व्रत हे श्रेष्ठ व्रत आहे. पार्वती मातेने हरतालिकाचे व्रत केले, कठोर तपश्चर्या केली आणि भगवान शंकरांची प्राप्ती करून घेतली. याची आठवण म्हणून मनासारखा पती मिळावा व आपल्या पतीला उदंड आयुष्य लाभावे म्हणून हे व्रत स्त्रिया करतात. कुमारिका व सौभाग्यवती स्त्रिया तसेच विधवा स्त्रियाही व्रत करतात. विधवा स्त्रिया फक्त उपवास करतात. हरतालिका व्रत कसे करावे, यासाठी कोणते साहित्य लागते, पूजा मांडणी कशी करावी याची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवट पण नक्की बघा. हरतालिकाच्या पूजनासाठी चौरंग, पांढरे वस्त्र, केळीचे किंवा कर्दळीचे खुंट, पार्वती माता व तिच्या सखीची मूर्ती, शिवलिंग बनवण्यासाठी वाळू, गणपती बाप्पांची मूर्ती किंवा आपण सुपारी पूजली तरी चालेल, हळद कुंकू, चंदन, अष्टगंध, एक नारळ, केळी किंवा 5 प्रकारची फळे, विड्याची पाने, खारका, बदाम, हळकुंड, खोबऱ्याचे तुकडे, सुपारी, गौरीसाठी आणि गणपती बाप्पांसाठी हळद कुंकू लावलेले कापसाचे वस्त्र व शिवलिंगाला अर्पण करण्यासाठी कापसाचे पांढरे शुभ्र वस्त्र, गूळ खोबरे, सुटे पैसे, पंचामृत, उदबत्ती, कापूर, आरतीचे ताट, समई, फुले, 16 प्रकारच्या पत्री, गौरीला वाहण्यासाठी सौभाग्य अलंकार व तांदूळ इत्यादी साहित्य आपल्याला लागणार आहे. पूजेची सुरुवात करताना मी येथे दिवा प्रज्वलित करून घेत आहे. त्यानंतर मी येथे वाळूपासून शिवलिंग बनवत आहे. ही वाळू आपण स्वच्छ धुवून मगच याचे शिवलिंग बनवायचे आहे. आपण नदीच्या प्रवाहातली वाळू आणली असेल तर ती नाही धुतली तरी चालेल, परंतु बांधकामासाठी आणलेली वाळू असेल तर ती स्वच्छ धुवून मगच त्याचे शिवलिंग बनवायचे आहे. हरतालिका व्रत हे सर्वात श्रेष्ठ व्रत मानले जाते. हरतालिका व्रत हे सौभाग्यवती स्त्रिया आणि कुमारिकाही करतात. कुमारिका व्रत करतात कारण शिवासारखा अखंड सौभाग्य देणारा पती मिळावा म्हणून, तर सौभाग्यवती स्त्रिया सौभाग्य अखंड कायम राहावे म्हणून हे व्रत करतात. या व्रताची देवता ही शिव आणि पार्वती आहे. पार्वतीला हे व्रत तिच्या सखीने सांगितले होते व सखीच्या मदतीनेच पार्वतीने हे व्रत केले होते. म्हणून हे व्रत करताना आपण पार्वती आणि पार्वतीची सखी अशा दोघींच्या मूर्त्या आपण आणायच्या आहेत. ह्या मूर्त्या वेगवेगळ्याही असतात आणि अशा एकत्रही असतात. तुम्हाला ज्या पद्धतीने मिळतील त्या पद्धतीने तुम्ही आणून पूजा करायची आहे. प्रथम वस्त्र ठेवून त्यावर अक्षदा घालून अक्षदावर हळद कुंकू अर्पण करावे व माता पार्वतीची व तिच्या सखीची मूर्ती ठेवावी. त्यांना हळद कुंकू लावलेले कापसाचे वस्त्र अर्पण करावे. माता पार्वतीला आणि तिच्या सखीला हळद कुंकू अर्पण करावे, फूल अर्पण करावे व त्यांची पूजा करावी. त्यानंतर आपण अशा प्रकारे 2 विड्याची पाने ठेवून त्यावर गणपती बाप्पांचे पूजन करून घ्यावे.
तुम्ही या ठिकाणी तुमच्या देवघरातील गणपती बाप्पांची मूर्ती पूजली तरी चालेल. तुम्ही मूर्ती पूजणार नसाल तर सुपारी घेऊन तेथे गणपती बाप्पांची पूजा करावी. गणपती बाप्पांना कापसाचे वस्त्र, जास्वंदीचे फूल, अष्टगंध, दुर्वा व गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करावा व त्यांची मनोमन प्रार्थना करावी. गणपती बाप्पांची पूजन झाल्यानंतरच आपण शिवलिंगाची पूजा करून घ्यायची आहे. शिवलिंगाला भस्म अर्पण करावे, चंदन अर्पण करावे, अक्षदा अर्पण कराव्या. शिवलिंग हे वाळूपासून बनवलेले असल्यामुळे त्यावर अभिषेक न घालता आपण फुलाने त्यावर दुधाचा अभिषेक घालायचा आहे. म्हणजे फूल दुधामध्ये बुडवून तुम्ही ते शिवलिंगाला अर्पण करायचे आणि त्यानंतर तुम्ही शिवलिंगाला बेलपत्र, फुले, कापसाचे वस्त्र अर्पण करायचे आहे. हरतालिकाची पूजा केल्याने आपल्या पतीला उदंड आयुष्य व आरोग्य प्राप्त होईल आणि आपले सौभाग्य अखंड राहील, म्हणून सर्व सौभाग्यवती स्त्रिया हरतालिकाचे पूजन करतात. हरितालिका हा शब्द अलिका म्हणजे सखी, त्या सखीने हरिता म्हणजे हरण करून अरण्यात नेले म्हणून या व्रताला हरतालिका व्रत म्हणतात. हरतालिका व्रत जी स्त्री करेल तिला उत्तम पती मिळेल, सुख ऐश्वर प्राप्त होईल. हरतालिकाचे व्रत केल्याने कोट्यावधी यज्ञ केल्याचे फळ प्राप्त होते. घरोघरी स्त्रिया हरतालिकाची पूजा करतात. याशिवाय शेजारच्या मैत्रिणी तसेच आपल्या आपल्या नात्यातील महिला अशा एकत्र येऊन समूहाने पूजा करतात. शिवलिंगाचे पूजन झाल्यानंतर आपण विड्याची जोडपाने घेऊन त्यावर विडा पूजून घ्यायचा आहे. त्यावर खारी, खोबरे, हळकुंड, सुपारी, खोबऱ्याचे काप ठेवून विडा पूजून घ्यायचा आहे. विड्याला हळद कुंकू अर्पण करावे. त्यानंतर आपण येथे 16 प्रकारच्या पत्री शिवलिंगाला अर्पण करायचे आहेत. यामध्ये मी दुर्वा, आघाडा, कनेर, गौरीची डहाळे, चाफा इत्यादी प्रकारच्या पत्री घेतलेल्या आहेत. तुम्हाला जितक्या शक्य होतील तितक्या तुम्ही या पत्री घ्यायच्या आहेत. पार्वती मातेला व तिच्या सखीला सौभाग्य अलंकार अर्पण करायचे आहेत. अशा पद्धतीने संपूर्ण पूजेची मांडणी करून घ्यायची आहे. त्यानंतरच आपण कथा वाचायची आहे. हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीय तिथीला हे व्रत केले जाते. यावर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षात तृतीय तिथी ही गुरुवारी 12:21 सुरू होईल, तर 6 सप्टेंबरला दुपारी 3:11 ही तृतीय तिथी संपेल. उदय तिथीनुसार हे व्रत शुक्रवारी 6 सप्टेंबरला करायचे आहे. या दिवशी हरतालिका पूजनाचा शुभ मुहूर्त हा सकाळी 6:01 ते सकाळी 8:32 आहे. त्याचप्रमाणे तुम्ही दुपारी 3:11 तुम्ही हरतालिकाचे पूजन करू शकता. दुपारी 12:30च्या आत केले जाते तर तुम्ही त्या पद्धतीने हे केले तरी चालेल. हरतालिका व्रताचे महत्त्व म्हणजे पूर्वजन्मी सती पार्वतीने शंकरास वरले होते. तिचा पिता दक्ष प्रजापती याने एकदा यज्ञामध्ये शंकराचा अपमान केला. तो सहन न होऊन पार्वती मातेने यज्ञकुंडात स्वतःला जाळून घेतले व नंतर ती हिमालयाची कन्या म्हणून जन्माला आली. या व्रताची कथा मी तुम्हाला थोडक्यात सांगते. हिमालयाची कन्या पार्वती लग्नायोग्य झाली. पित्याच्या मनात तिचा विवाह कोणाशी करावा याची चिंता उत्पन्न झाली. एक दिवस नारायण नारायण करीत नारद मुनी तेथे आले. मुनी म्हणाले, विष्णूने तुझ्या मुलीस मागणी करण्याकरता मला पाठवले आहे, असा निरोप नारदाने दिला. हे ऐकून पार्वतीस वाईट वाटले, कारण तिला भगवान शंकराबरोबरच विवाह करायचा होता. तेच पती म्हणून मिळावे म्हणून पार्वतीने उग्र तप केले होते. पार्वतीचे पिता हिमालय राजा याने तिला विष्णूला देण्याचे ठरवले. म्हणून पार्वतीने रागाने सखीसह अरण्यात निघून गेली. तेथे नदीकाठी वाळूचे शिवलिंग तयार करून तिने पूजा केली. तो दिवस म्हणजे भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. त्या दिवशी पार्वतीने उपोषण म्हणजे कडक उपवास केला. पूर्णपणे व्रतस्थ राहून भक्तिभावाने शिवाची उपासना केली. तिच्या उपासनेने भगवान शंकर प्रकट झाले आणि तुझी इच्छा पूर्ण होईल असा वर दिला. अशी हरतालिकाची कथा आहे. कथा वाचून पूर्ण झाल्यानंतर आपण आरती म्हणायची आहे. प्रथम आपण गणपतीची आरती, शंकराची आरती, हरतालिकेची आरती, त्यानंतर देवीची आरती म्हणायची आहे. आरती म्हणून झाल्यानंतर आपण आलेल्या महिलांना व कुमारिकांना रुईच्या पानावर पंचामृत ठेवून तो प्रसाद म्हणून सर्वांना द्यायचा आहे. सर्वांनी एकमेकांना हळद कुंकू लावावे व नमस्कार करावा. त्यानंतर आलेल्या सर्व स्त्रियांना यथाशक्ती वाण द्यावा. या हरतालिका पूजेची उत्तरपूजा ही दुसऱ्या दिवशी सकाळी करावी व व्रताचे विसर्जन करावे. हे व्रत कसे करावे, कुणी करावे व या व्रतामध्ये काय खावे याविषयी तसेच उत्तरपूजा कशी करावी याविषयीचा संपूर्ण डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर लवकरच येईल. आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.